नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आज 6 वाजताची इमेज आहे. आज 6 वाजता आपण पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रातून जोर थोडासा कमी झालेला वाटतो. उत्तर भागामध्ये जोर सरकलेला आहे पावसाचा. <clears throat> तसेच इकडे गोवा, रत्नागिरी परिसरात समुद्रात आणि पावसाचा जोर थोडासा वाढताना दिसत आहे. तसेच उत्तर भागातून एक पश्चिमी आवर्तन आलेलं आहे आणि ते आवर्तन जम्मू काश्मीरच्या परिसरात स्थिर आहे आणि उद्यापर्यंत ते पूर्वेस सरकेल असं वाटतं. आज रात्रीतून पाहायला गेलं तर रात्री 7 वाजल्या, 7 वाजल्या पुढं म्हणजे आत्ता सध्या चालू असलेलं नागपूर, जबलपूर ह्या साईडला थोडासे पावसाचा जोर वाटत आहे. इकडे सोलापूर, नांदेड, लातूर परिसरात ढगाळ हवामान स्थिती निर्माण झालेली आहे. आणि असेच ढगाळ हवामान परिस्थिती परत इकडे वाराशिवनी, घोटी ह्या उत्तर भागातसुद्धा, गोंदियाच्या उत्तर भागात बऱ्यापैकी पावसाचा जोर वाटत आहे आणि चांगला पाऊस पडत आहे. तिथं मुसळधारपैकी पाऊस पडत आहे, गारपीट तिथं होत आहे. आणि त्याचवेळी इकडे नागपूर, उमरखेड, <clears throat> Bhandara, Wardha ह्या परिसरात भरगच असे ढग आलेले आहेत. काहीशी हलका पावसाची नोंद तिथं होईल असं वाटत आहे. बीड, लातूर, नांदेड परिसरात पावसाचे ढग नाही आहेत, ते पाऊस काय पडणार नाहीत, पण ढगाळ हवामान स्थिती तिथं आहे. रात्रीतून जर हवामान पाहायला गेलं तर रात्रीतला तापमान जर तापमानाचा विचार करायला गेला तर 18-20 18-20 ह्या दरम्यान तापमान महाराष्ट्र व कर्नाटकामध्ये राहणार आहे. कदाचित कुठे कुठे थंडी वाजेल, गारठा जाणवेल पावसामुळे. आणि दिवसाचं वातावरण जर पाहायला गेलं, दिवसाचं आज जसं उष्णता होती 30, 32, 33, लास्ट 34 सेल्सिअस सेंटीग्रेड तापमान क्वचित ठिकाणी नोंद पण होईल. आणि उद्याचा विचार करायला गेला तर उद्या साधारणतः उत्तर भागातच जोर असेल आणि नागपूरच्या परिसरात ढगाळ हवामान स्थिती असेल, परंतु पावसाचा जोर काय वाटत नाही आहे. आणि उत्तर भागातून शिमला, दिल्ली ह्या परिसरातून जे पश्चिमी आवर्तन आज दाखवलं गेलं होतं, थोडंसं पूर्वेकडे सरकताना दिसत आहे. हे सगळं एवढं जरी असलं तरी हे मॉडेल सांगतं की उद्या नागपूर, गोंदिया, कापसी, कांकेर, रायपूर ह्या परिसरात काहीसा पावसाचा जोर कायम टिकून आहे. त्यामुळे तिथं स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. कदाचित तिथे स्थानिक वातावरण बनेल. उद्या अनेक 2 दिवसात पाहायला गेलं तर हाच जोर काहीसा उत्तर भागातून वाढताना दिसत आहे. म्हणजेच काय, नागपूरला थोडासा कमी दाखवत आहे, पण अमरकंटक हे उत्तर भागातून, उत्तर प्रदेशात उत्तर ईशान्य भागातून जोर जाणवतो. ह्याचा अर्थ असा की पावसाचा जोर जरी उत्तरेकडे गेला असला तर स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करत चला. धन्यवाद.